नाही शिंदे गटाचे या राज्यातील कायदा सुव्यवस्था सत्ताधाऱ्यांनीच आता बिघडवली आहे खर तर मला या राज्यामध्ये ज्या पद्धतीनं गुन्हेगारी वाढते आहे आणि सत्ताधारी आमदार विशेष करून पोलीस स्टेशनमध्ये कायदाच हातात घेत असतील आणि सत्ताधारी पक्षाचे कार्यकर्ते तर या राज्यातील जनतेने कोणाकडे बघायचं खरं म्हणजे त्यावेळेस म्हणत होते कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा आता तीच वेळ आली कुठे खड्ड्यात घातला महाराष्ट्र माझा अशी परिस्थिती राज्यामध्ये आलेली आहे आणि यामध्ये कोणीही सत्ताधारी असो की विरोधी अशा पद्धतीनं पोलीस स्टेशनमध्ये जाऊन जर पोलिसाच्या कॅबिनमध्ये पी आयच्या कॅबिनमध्ये गोळीबार करत असेल तर हा सरावलेला गुन्हेगार आणि गुंड आहे त्यापेक्षाही मोठा हा सराईत म्हणजे क्रिमिनल आहे याची हिंमत एवढी वाढली सत्तेच्या भरोशावर की एवढी दादागिरी वाढली की अना परवा एका कोकणातल्या आमदारांनी म्हणाले ना त्याप्रमाणे पोलीस प्रशासन शासन हमारे पीछे आणि त्यामुळं आम्हाला कोणाच्या बापाची भीती नाही ही जी भाषा आहे ही भाषा जर अशीच वाढत गेली तर मला वाटतं की महाराष्ट्रातील राजकारण महाराष्ट्रातील एकूणच वातावरण हे अत्यंत घातक विदारक होईल आणि याला सरकार म्हणून खरं तर या सगळ्या परिस्थितीची जाणीव ठेवून जे काही मी म्हणालो की यामध्ये सगळ्या तीनही पक्षामध्ये एक सुप्तवार कोलवार चाललेला आहे त्याची प्रचिती आता येत आहे जशा जशा निवडणुका जवळ येतील तशा तशा या लोकांचे आपसातील मारामाऱ्या

धन पैसा कमवणं आडमार्गाने चुकीच्या मार्गाने गैरप्रकारातून भ्रष्टाचारातून जमिनी हडपणं अनेक उदाहरणं देता येईल आता हे तर तेही मुख्यमंत्र्यांच्या हे होणं आणि मुख्यमंत्र्यांच्या कार्य मुख्यमंत्र्यांचे कार्यकर्ते एका बाजूला आणि आमदार एका बाजूला तर आपण अंदाज घ्या पुढच्या निवडणुकामध्ये काय होईल याचा अंदाज महाराष्ट्रातील जनतेने घ्यावा असं आहे आमदारांनी गोळीबार करायचा आणि मुख्यमंत्र्यांनी गुंड पोचले आहेत गुंड तर मला सगळी बाजूलाच दिसत आहेत हे काही कमी गुंड आहेत त्यांचेही गुंडे नाही यांचेही गुंडे सगळेच गुंडे पोचलेले आहेत गुंडे पोसूनच राजकारण महाराष्ट्रात चाललेलं आहे एकीकडे गुंडे दुसरीकडे केंद्रीय यंत्रणा नाही महिलाच्या संदर्भात यांची विकृती हे नेहमीच दिसून आली महिला पैलवानांच्या त्यांच्या महिला पैलवाना ज्या पद्धतीनं शोषण झालं त्यावेळेस त्या खासदाराला पाठिंबा घालणारी हीच वृत्ती आहे त्यामुळे अशा धेंडाकडून हीच अपेक्षा असणार हे धेंड असतात धेंडालाही लाजवणारी ही, ही प्रवृत्ती आहे आणि त्या प्रवृत्ती त्या मुखातून बाहेर पडत आहेत पण ते इंडिया आघाडीपेक्षा ते असंही म्हणाले की महाविकास आघाडीमध्ये आम्ही आहोत आणि आम्ही सकारात्मक आहोत तुम्ही त्यातला निगेटिव्ह काय घेता पॉझिटिव्ह घ्या बैठकीत आले चर्चा झाली चर्चेची फेरी एक संपली दुसरी फेरी सुरू होईल ज्या वेळेस जागा वाटाव एका झटक्यात काही होत नाही दोन भावाचं जमिनीचं वाटप असेल तरी त्याला पाच वेळा मोजणी करावी लागते तर चार पक्ष ज्यावेळेस एकत्र येतात आणि आघाडी करतात त्यावेळेस चर्चेच्या फेऱ्यात चालत असतात